आता वळूयात पुण्यातल्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. फरार असलेला Nilesh Chavan पकडल्याची पोलिसांना खोटी माहिती देण्यात आली आहे. नांदेड सिटीत पोलिसांना गुन्हा दाखल करावा लागलाय. फरार आरोपी निलेश चव्हाणला पकडून ठेवलंय असा फोन हा नांदेड सिटी पोलिसांना आला होता आणि पोलिसांचा ताफा तिथे पोहोचला, मात्र फोन करणाऱ्यानं पोलिसांना खोटी माहिती दिल्याचं उघड झालं. या प्रकरणी पोलिसांनी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि फरार असणाऱ्याला पकडून ठेवल्याची खोटी माहिती दिल्याप्रसंगी किंवा दिल्याप्रकरणी त्याला ताब्यात घेतलंय. अधिक माहिती घेऊयात रेवती हिंगवे यांच्याकडनं. रेवती, नेमका काय हा सगळा प्रकार झाला आणि किती जणांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय?
नक्कीच प्रज्ञा, Nilesh Chavan आपल्याला माहिती आहे की वैष्णवी हगवणे प्रकरणातला जो फरार आरोपी आहे, असं म्हटलं जात होतं की वैष्णवी हगवणेचा जो 10 महिन्यांचा बाळ आहे ते त्याच्याकडे असल्याची माहिती खरं तर ती समोर येत होती. तो फरार आहे आणि पुणे पोलीस गेल्या अनेक दिवसांपासून त्याचा शोध घेत आहे. त्याचाच फायदा घेत संतोष गायकवाड नावाच्या एका व्यक्तीने नांदेड सिटी पोलिसांना फोन करत असं म्हणले की Nilesh Chavan जो वैष्णवी हगवणे प्रकरणातला फरार आरोपी आहे तो आम्ही पकडलेला आहे आणि त्या फोन कॉलवरती विश्वास ठेवत पुणे पोलिसांचा ताफा सांगितलेल्या स्थळी तिकडे पोहोचला होता. मात्र त्यानंतर असं समोर आलं की तो कॉल खोटा होता आणि संतोष गायकवाड यांनी काहीतरी आपल्याला बक्षीस मिळेल पुणे पोलिसांना अशी माहिती दिल्यामुळे म्हणून त्यांनी हा सगळा प्रकार केल्याचं उघडकीस आलं. आत्ता सद्यस्थितीला संतोष गायकवाड यांना नांदेड सिटी पोलिसांनी अटक केलेली आहे आणि त्यांच्या विरोधात नांदेड सिटी पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. संतोष गायकवाड यांनी म्हटलं होतं की आम्ही वैष्णवी हगवणे प्रकरणातील फरार आरोपी चव्हाण हा पकडून ठेवला आहे, त्याच्याजवळ 2 पिस्टल आहेत, आम्ही त्याला मारहाण करून गाडीचे डिक्कीत ठेवलेले आहे आणि ती व्यक्ती किरकटवाडी येथील पानशेत रस्त्यावरील स्वागत हॉटेल समोर आहे, अशी ही खोटी माहिती पुणे पोलिसांना दिल्याबाबत आता संतोष गायकवाड याला अटक केलेली आहे. याबद्दलची सविस्तर माहिती थोड्याच वेळात परिमंडळ 3 चे जे उपायुक्त आहेत संभाजी कदम हे माहिती देणार आहेत थोड्याच वेळात. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रेवती.